श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि काल एक मला ताईची कमेंट आलेली की ताई मला पण यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. रुपाली काहीतरी नाव आहे, गाव काय मला माहीत नाही त्यांचं, पण त्यांची मला कमेंट आलेली की ताई मला पण यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. तर त्या ताई व्हिडिओ बघत असतील तर त्यांना मी सांगेन, ताई तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता. आणि मी कमेंटद्वारे सगळी माहिती तुम्हाला देऊ शकत नाही की कसं चॅनल चालू करायचं, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या यूट्यूबवर सर्च करून बघा की आपण नवीन यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तुम्हाला कोणत्या संदर्भात चॅनल चालू करायचा आहे, ब्लॉगिंगचा किंवा रेसिपीचा किंवा आणखी कुठला, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तुम्ही यूट्यूब चॅनल यूट्यूबवर सर्च करून बघा की नवीन चॅनल कसं ओपन करायचं. त्यावर तुम्हाला थंबनेल, टायटल, परत डिस्क्रिप्शन, टॅग सगळं कसं लावायचं, काय करायचं, सगळी माहिती मिळेल. आणि आभारी आहे ताई व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर मी कमेंटद्वारे तुम्हाला एवढी माहिती देऊ शकले नसते, त्यामुळं मी म्हटलं आपल्या व्हिडिओमध्येच त्यांना सांगावं. आणि म्हणजे मी आशा करते की त्या ताईंपर्यंत ही माहिती पोचली असेल. आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचा सार ही रेसिपी बघितलेली आहे, तसेच पोकळ्याची भाजी आमची पद्धत तुमची कशी आहे ती कमेंटद्वारे मला कळवा. आणि टोमॅटो सार एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो, थंडीच्या दिवसात पावसाळ्यात एक नंबर लागतो. गरम गरम भात, मऊ भात आणि टोमॅटो सार. आणि फोडणी देत असताना मी तेलाची दिलेली आहे, तुमच्याजवळ जर तूप असेल तर तुपाची फोडणी द्या. तूप घालायचं आणि त्यात जिरं जास्त घालायचं आणि लसूण मोठा मोठा असा ठेचून टाकायचा, असली भारी लागत्या, मस्तच टोमॅटोचा सार लागतो. ट्राय करून बघा. कोथिंबीर वगैरे वरनं घाला. कोथिंबीर तुम्ही वाटणात घालू नका, कारण वाटणात घातलं तर मग आपल्या साराला जो लाल कलर येतो तो येणार नाही, कलर बदलणार, त्याचा कलर असा काळपट किंवा हिरवट असा साराचा कलर येणार. आणि टोमॅटो शिजत घालत असताना एक गाजर आणि एक बीट घालायचं त्यामध्ये, बीटामुळे कलर एक नंबर येतो मैत्रिणींनो, करून बघा. आणि मी तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी, रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला तर रुपाली ताईंची कमेंट आली त्यावेळी खूप छान वाटलं, कारण आमचे व्हिडिओ बघून कुणाला तरी म्हणजे चॅनल चालू करावं वाटतं आणि काहीतरी करावं वाटतं. हेच म्हणजे ह्यातच मी जे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचत असते ते त्याचं सार्थक झाल्यासारखं मला वाटलं. कारण कोणामध्ये पण एक डेअरिंग येणं किंवा एक त्यांना पण म्हणजे आपल्यासारखं धाडस येणं हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी असं काहीतरी म्हणजे करू इच्छितात ते मला खूप समाधान वाटलं. कारण जेणेकरून त्या जर चॅनल चालू केला आणि त्यांना सक्सेस मिळालं तर खूपच छान आहे, त्यांच्या आयुष्यात त्या सक्सेस होतील. एवढीच माझी पण इच्छा आहे की आपण जे तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्यातनं लोकांनी काहीतरी चांगलं घ्यावं, एवढीच आमची इच्छा असते, दुसरं काहीही नसतं त्यातनं. मला खूप बरं वाटलं त्या त्यांची कमेंट आल्यावर, म्हणून मी त्यांना लगेच रिप्लाय दिलेला आहे. मला कालच्या व्हिडिओलाच कमेंट आलेली तर मी आज त्यांना लगेच रिप्लाय दिलेला आहे. आणि सांगते ताई तुम्हाला, चॅनल चालू करा, नक्कीच तुम्हाला त्यात यश मिळणार. फक्त कंटिन्युटी ठेवा, म्हणजे रोजच्या रोज व्हिडिओ हे पडलेच पाहिजेत, लक्षात ठेवा. गॅप अजिबात ठेवू नका. तुम्ही जेवढं कंटिन्यू ठेवाल तुमच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सातत्य पाहिजे बघा, कुठल्या पण गोष्टीत सातत्य असलं तर मग त्यात आपल्याला यश मिळतं आणि यश हे मिळतं. जर आपले प्रयत्न प्रामाणिक असतील तर यश नक्कीच मिळतं. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घरांच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील समई आहे. पैसा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्रतिष्ठा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. अशाच घरात प्रभूंचा वास आहे. घर चार भिंतींचं, दारा खिडक्यांचं नसतं. घरात राहणाऱ्या माणसांना घरपण हवे असतं. दिवाणखाना सजविलेला मखमली बेडचे घर नसते. आहे त्यात समाधानाचे वातावरण हवे असते. घराच्या खोल्या किती कशाचेही मोजमाप नसते. स्वाभिमानाने जगण्याचे ज्ञान साधे हवे असते. घर ज्याला घराण्याचे प्रतीक असावेच असे नसते. खोटी प्रतिष्ठा जगणाऱ्यांना प्रशिक्षण हवे असते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात मी लाल लाल टोमॅटोने केलेली आहे. लक्षात आलं का तुम्हाला? मी आज एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि ते म्हणजे टोमॅटो सार. यामागचं कारण म्हणजे बाजारातून मला असे लालबुंद टोमॅटो मिळालेले, त्यामुळं म्हटलं की आपण आता सार बनवूया. सार बनवण्यासाठी असे टोमॅटो वापरायचे, एकदम पिकलेले आणि लाल लाल भडक असतील असे. अशा टोमॅटोंचा सार खूप छान होतो. आणि टोमॅटो मात्र काय करायचं तर चिरूनच घ्यायचे. चिरून म्हणजे दोन भाग करून घ्यायचे आणि आतील बिया सगळ्या काढून घ्यायच्या. चिरून का घ्यायचे तर आतमध्ये किडके असले तर मग आपल्याला दिसतात. एक एकदा वरून टोमॅटो चांगले दिसतात पण आतनं किडके असतात. कित्येक वेळा मी बघितलेला आहे, वरून टोमॅटो खूप छान असतो पण आतमध्ये तो किडलेला असतो. त्यामुळे तेव्हापासून माझ्या मनात शंकाच येते की तो टोमॅटो चांगला असेल की नाही, म्हणून मी चिरल्याशिवाय कधीही टोमॅटो वापरत नाही. आणि आतील बिया ज्या असतात त्या काढून घ्यायच्या, कारण बिया अजिबात चांगल्या लागत नाहीत. सारामध्ये बियांची चव ही वेगळीच येते. आणि पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी टोमॅटो जे कट करून घेतलेले होते ते उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आपल्याला एक 10 ते 15 मिनटात हे टोमॅटो उकडून निघतील. टोमॅटो जर तुम्ही फ्रीजला ठेवलेले नसला तर पटकन उकडले जातात आणि जर फ्रीजला ठेवलेला असला तर लवकर उकडत नाहीत, कारण ते असे डाडरल्यावानी झालेले असतात. जरी तुम्ही फ्रीजला टोमॅटो ठेवलेले असेल तर ज्यावेळी तुम्हाला सार करायचा असतो त्यावेळी तुम्ही ते थोडा वेळ बाहेर काढून ठेवा आणि त्यानंतर मग पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये शिजायला ठेवा. टोमॅटो सार आणि गरम गरम मऊ भात खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. हे टोमॅटो उकडण्यासाठी तुम्ही कुकरला जरी ठेवला तरी पण चालेल. बघू शकता तुम्ही टोमॅटो आपले किती छान असे उकडलेले आहेत आणि साल पण त्याची वेगळी झालेली आहे. आता गरम गरम टोमॅटोची साल आपण काढून घ्यायची नाही, तर ते थोडं गार होऊन द्यायचं. त्याच्यासाठी काय करायचं, तर टोमॅटो बाहेर काढून ठेवायचे. एकदम सिंपलच रेसिपी आहे ही, याला काही जास्त असं म्हणजे साहित्य पण लागत नाही आणि पटणं होते. ज्यावेळी आपल्याला आमटी करण्यासाठी म्हणजे पातळ आमटी करण्यासाठी कोणतंही ऑप्शन नसतं त्यावेळी तुम्ही अशी टोमॅटोचा सार जरी बनवला तरी पण खूप छान. आणि इकडे तोपर्यंत मी लसूण सोलून घेतलेला आहे आणि एकच हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि टोमॅटो जे आपले उकडलेले होते ते मी आता गाळून घेणार आहे. आणि त्यानंतर वरची साल जी असते टोमॅटोची ते आपण हळूहळू काढून घ्यायची. किती छान टोमॅटो आपले उकडलेले आहेत. हे टोमॅटो उकडत असताना तुम्ही एखादं गाजर किंवा बीट घालायचं आहे. बीटामुळे सुद्धा टोमॅटो सारला खूप छान कलर येतो. मी एक गाजर होतं माझ्याजवळ ते घातलेलं आहे. तुम्ही इथे बीटसुद्धा घातला तर लाल भडक असं टोमॅटोचं सार आपलं होतं. या साराचं वाटण बनवत असताना तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ओलं खोबरंसुद्धा त्या वाटणामध्ये घालू शकता.
या सारामध्ये तुम्ही काळी मिरीसुद्धा मोठी अशी कुटून घालायची आहे, त्याने सुद्धा खूप चांगली टेस्ट येते. आणि पावसाळ्यामध्ये गरम गरम हे टोमॅटो सार प्यायलासुद्धा खूप छान लागतं. हिरवी मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी एकच हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिथे वापरू शकता, कारण आपण फोडणीमध्ये लाल तिखटसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे मी मिरची इथं कमीच घातलेली आहे. टोमॅटोची साल सगळी काढून घ्यायची आणि त्यानंतर टोमॅटो आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता इथे मी टोमॅटो चिरून घेऊन आधीच बी काढल्यामुळे मी टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर गाळून घेणार नाही. तुम्ही जर डायरेक्ट टोमॅटो अखंड उकडायला टाकला तर तुम्हाला मग काय साल काढून मिक्सरला फिरवून नंतर ते गाळून घ्यावे लागणार. आणि इथं बघू शकता तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट केलेली आहे मी. कोथिंबीर यामध्ये मी घातलेली नाही, कारण की कोथिंबीर जर आपण पेस्टमध्ये घातलो तर आपल्या साराला असं काळपट हिरवट कलर असा येणार, लालबुंद असं आपलं सार होणार नाही. त्यामुळं मी काय केलेलं आहे तर वरून चिरून फक्त कोथिंबीर घालायची आहे आणि गाजर, टोमॅटो सगळं मी आता मिक्सरला फिरवून घेते. या ठिकाणी मैत्रिणींनो, हे जर सूप तुम्हाला आणखीन पौष्टिक बनवायचं असेल किंवा कलर चांगला आणायचा असेल तर इथे बीटचा वापर तुम्ही उकडताना नक्की करा. आणि चला तर आपण आता फोडणी मारून घेऊया आपल्या साराला. पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवर आणि त्यामध्ये मी तेल घालणार आहे. इथे तुम्ही तूप वापरा मैत्रिणींनो. तुपाची आणि जिऱ्याची जर फोडणी त्याला बसली साराला तर खूप छान स्वाद येतो. माझं तूप नव्हतं त्यामुळे मी काय केलेलं आहे तर तेल वापरलेलं आहे. आणि तेल चांगलं आपलं कडलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरे चांगले फुलून आले की मग त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. माझा जो कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी घातला नाही. आणि त्यानंतर जे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट केलेली होती ती घातलेली आहे. आणि त्यानंतर हळद टाकलेली आहे, हिंग 1 चमचा आणि धनेपूड, जिरेपूड तसेच आपलं लाल तिखट तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. गरम मसाला पण तुम्ही इथे वापरू शकता. आणि हा सर्व मसाला आपण तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. काळी मिरीसुद्धा तुम्ही इथे तेलामध्ये घालायची आहे मोठी मोठी कुटून, त्याने सुद्धा आपल्या साराला चव स्वाद खूप छान येतो. आणि जे टोमॅटो आपण बारीक करून घेतलेले होते ते घातलेले आहेत आणि चांगलं त्या मसाल्यासोबत आपण ते परतून घेतलेलं आहे आणि वरून मग पाणी घातलेलं आहे. पण हे सार असतं ते थोडंसं पाणी जास्त घालायचं, कारण शिजून ते घट्टच होतं. आणि जास्त पण पाणी घालू नका, कारण जास्त पण पातळ काय चांगलं वाटत नाही. त्यानंतर मी इथे काय केलेलं आहे तर साखर घातलेली आहे. तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखर घालू शकता. आणि मीठ घातलेलं आहे आणि आता पाणी घालून घेणार आहे.
गूळ घातला तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते, आंबट गोड अशी त्याची चव येते, त्यामुळे खूपच छान लागतं. मिक्सरचं भांडं मी पूर्ण असं धुवून त्यामध्ये घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी म्हणजे मध्यम प्रमाणातच पाणी ठेवलेलं आहे, कारण शिजल्यानंतर त्याला एक दाटसरपणा येतो. त्यानंतर लगेचच मी किचन ओटा आवरून घेतलेला होता. लगच्या लगेच साहित्य तिथलं काढून घेतलं की मैत्रिणींनो आपल्याला पुढच्या कामाला बरं पडतं, नाहीतर मग सगळं तिथं ठेवलं तर अडचण अडचण आणि आपलं काम काही सुचत नाही. त्यामुळे लगच्या लगेच जिथल्या तिथं ते सामान उचलून घ्यायचं, म्हणजे पसारा पण होत नाही आणि आपला पण गोंधळ होत नाही. आता आपल्या साराला दणकून उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून थोडा वेळ त्याला शिजून द्यायचं. शिजल्यानंतर त्याचा स्वाद खूप छान येतो आणि हे सार आणि गरम गरम भात खूपच मस्त लागतं आणि पावसाळ्याचे दिवस पाहिजे त्यावेळी तर एकदम मस्त लागतं. थंडीच्या दिवसात पावसाळ्यात गरम गरम असे हे सार आणि गरम गरम भात, मऊ भात पाहिजे, छान लागतं. आणि या साराला फोडणी मारताना मैत्रिणींनो तुपाची फोडणी मारा. तुपाची फोडणी त्यात ओल्या नारळाचा चव असला की खूपच छान हे सार लागतं. आणि कलर बघू शकता तुम्ही, मी इथे बीट वापराय नाही तरीसुद्धा आपल्या सूपला किती कलर छान आलेला आहे. हे सार पिण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. रेसिपी नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो, एकच नंबर रेसिपी होते. चला तर त्यानंतर पुढच्या जेवणाला म्हणजे पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि ही क्लिप होती ती आदल्या दिवशीची होती. कपडे ठेवायला जागा नव्हती, त्यामुळे मी काय केलेलं आहे तर स्टूल उलटा केलेला आहे आणि त्यामध्ये कपडे अशी घडी घालून ठेवलेले आहेत. पोकळ्याची भाजी आणलेली होती, 10ला 2 पेंड्या. भाज्या खूपच स्वस्त झालेल्या आहेत मैत्रिणींनो. आणि इथे मी पोकळ्याची भाजी आता निवडून घेतलेली आहे आणि धुवून स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि एक मिरची मी काय केलेली आहे तर मोठी मोठी अशी तोडून टाकलेली आहे, कारण आमच्यात मिरची जास्त खात नाहीत, मग लहान मिरची केली तर मग ती दाताखाली येते. आणि कांदा टाकलेला आहे भाजण्यासाठी. कांदा आणि मिरची चांगली भाजल्यावर मग मी भरपूर असा लसूण ह्या भाजीला घातलेला आहे. लसणाचा वापर या भाजीला जास्त करायचा मैत्रिणींनो, खूप छान वास येतो. आणि कढई भरून भाजी झालेली आहे, पण शिजून केवढे होते तुम्ही नक्की बघा. आणि इथे तुम्ही लाल तिखट जरी फोडणीमध्ये थोडंसं घातला तरीसुद्धा त्याचीसुद्धा खूप चव चांगली येते. आणि जी आपण धुवून घेतलेली भाजी होती ती मी नितळत ठेवलेली पाण्यात जाळीवर. त्या जाळीवरनं ती भाजी मी आता कढईमध्ये घातलेली आहे आणि आता शिजून भाजी बघू शकता तुम्ही केवढी झालेली आहे. आपण भाजी धुतल्यामुळे भाजीत पाणी केवढं झालेलं आहे. आणि हे पहा भाजी बघा तुम्ही दोन पेंड्यांची केवढी झालेली आहे. दिसताना अगदी ती मला वाटते कढई भरून दिसत होती, पण केवढीशीच भाजी झालेली आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत. रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.